आज इंटरनेटवरून कुठलंही प्रोडक्ट अगदी काही सेकंदात शोधता येतं, पण तुमचं प्रोडक्ट शोधणार तरी कसं, जर त्याला डिजिटल फुटप्रिंटच नाही आहे? जर तुम्ही इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये असाल किंवा इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये येणार असाल, तर डिजिटल मार्केटिंग हीच तुमची विनिंग पॉवर असणार आहे. बाजारात हजारो एक्सपोर्टर्स आहेत, मग तुमचं प्रोडक्ट तुमच्या बायर्सना सापडणार कसं? जर तुम्ही आजही WhatsApp group, agents, trade fairs फक्त यावर अवलंबून राहणार असाल आणि डिजिटल मार्केटिंग वापरणार नसाल, तर तुमची ग्रोथही लिमिटेड असणार आहे. डिजिटल मार्केटिंगमुळे तुम्ही थेट जागतिक बाजारात पोहोचता. लिंक्डइनवर बी टू बी कनेक्शन, गुगलवर वेबसाईट ऑप्टिमायझेशन, इंस्टाग्रामवर प्रोडक्ट ब्रँडिंग आणि अलिबाबा, ट्रेड इंडिया यासारख्या बी टू बी पोर्टल्सवर तुमचं लिस्टिंग हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही हे सगळं कराल, तेव्हा बायर स्वतःहून तुम्हाला कनेक्ट करतील. तुमची एक ब्रँड इमेज तयार होईल. डिजिटल मार्केटिंग थ्रू तुमचं twenty four by seven marketing सुरू राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा बिझनेस जलद गतीने वाढतो. माझ्या एक्झिम कोर्समध्ये मी तुम्हाला फक्त आयात निर्यात नाही शिकवणार आहे, तर ही डिजिटल मार्केटिंग स्ट्रॅटजी तुम्ही सक्सेसफुली कशी वापरायची ते तुम्हाला अगदी प्रॅक्टिकली शिकवणार आहे. जर खरंच तुम्हाला तुमचा एक्सपोर्ट व्यवसाय डिजिटल मार्केटिंग वापरून जलद गतीने पुढे न्यायचा आहे, तर खाली मला कमेंटमध्ये लिहा डिजिटल. मी तुम्हाला लवकरच होणाऱ्या माझ्या फ्री वेबिनारची लिंक पाठवेन. जगाच्या बाजारात पोचायचं असेल ना, तर डिजिटल मार्केटिंग हाच तुमचा पासपोर्ट असणार आहे.